शेळी व्यवसाय करताना आपल्याला शेळीबद्दल आपल्याला बारीक सारीक गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. कारण की आपण आपल्या शेळ्या सांभाळतो तरी एखादी शेळी ही कळपाबाहेर का जात असेल, का चरत असेल, जसे की ही शेळी कळपाबाहेर चरत आहे म्हणजेच या शेळी काहीतरी बदल झाला आहे. तर नेमका कोणता बदल झाला आहे, कशामुळे ती आपली शेळी ही कळपाच्या बाहेर एकांतात चरत आहे, ही माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. कारण की ही शेळी गाभण आहे आणि ही शेळी पिल्ले देण्याच्या तयारीत असल्यामुळे ही शेळी इतर कळपाच्या बाहेर म्हणजे एकांती चरत आहे. अशा गोष्टी छोट्या छोट्या असतात पण अत्यंत महत्त्वाच्या ह्या गोष्टी आहे. जसे की जी एकांतात असणारी शेळी होती ती बघा, ती पिल्ले देण्याच्या सध्या तयारीत आहे, त्यामुळे ती कळपाच्या बाहेर एकांतात राहत होती. अशी आपल्याला आपल्या शेळ्याबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. आपण आपली शेळी कशामुळे कळपाच्या बाहेर चरते, बिमार आहे का, का ती पिल्ले देण्याच्या तयारीत आहे का, किंवा ती हिटवर आली का, अशा विविध गोष्टी असतात की आपलं जनावर कळपाच्या बाहेर एकांतात जातात किंवा चरतात.